नमस्कार, मी शांतीसागर इंगोले, रुग्णमित्र फाउंडेशन पुसद. काही दिवसापूर्वी मला एक कॉल आला की असं त्यांनी सांगितलं की एक छोटं पंचेचाळीस दिवसाचं बाळ आहे आणि त्याच्या हृदयामध्ये छिद्र आहे आणि त्याचे दोन ते तीन प्रकारचे हृदयामध्ये प्रॉब्लेम आहेत. त्यामध्ये त्या बाळाला ए एस डीसुद्धा होता, व्ही एस डी होता आणि पी डी एचे सुद्धा त्याला प्रॉब्लेम होते. पण त्यांच्या वडिलांनी त्याकरता त्या बाळाला नांदेड येथे घेऊन घेण्यात नेण्यात आलं होतं आणि त्यानंतर नांदेडच्या डॉक्टरांनी त्यांना हैदराबाद येथे रेफर केलं होतं. पण जेव्हा ते बाळ आणि त्याचे आईवडील हैदराबाद येथे गेले असता तर तिथे डॉक्टरांनी हा लाखांमध्ये खर्च सांगितला त्या बाळाच्या ऑपरेशनसाठी आणि ऑपरेशन हे लवकरात लवकर करणं गरजेचं आहे, कारण की त्या बाळाच्या जीवित्वाला धोका होता. पण तिथे ते हा लाखांमधला खर्च आणि ते व्यक्ती जे सामान्य कुटुंबातील होते तर हा शक्य नसल्यामुळे भोकर येथील एका व्यक्तीने त्यांनी रुग्णमित्र फाउंडेशनशी संपर्क साधला आणि माझं जेव्हा त्या बाळाच्या वडिलांसोबत बोलणं झालं होतं त्यावेळेस मी तिथे त्यांना सांगितले की आपण राज्याच्या बाहेर असल्यामुळे आपल्या येथील ज्या काही शासकीय योजना आहेत या हैदराबादला चालणार नाहीत, त्यामुळे आपण त्याला मुंबईमध्ये आपण रेफर करू. पण बाळाच्या वडिलांचा असा प्रश्न आला होता कारण की मुंबईला सुद्धा पैसे लागतील, तर मी त्यांना सांगितलं की आपण तिथेच उपचार करू आणि शासकीय योजनेमधून करू. तर असं आमचं संभाषण झाल्यानंतर बाळाच्या वडिलांनी तिथून ॲम्ब्युलन्सनी संध्याकाळीच त्या बाळाला घेऊन रविवारी सकाळी मुंबई येथे पोहोचलेत आणि बाकी ते जेव्हा मुंबईला जाणार होते त्याचबरोबर त्यांचे जे डॉक्युमेंटेशन होतं तर ते आपण एका दिवसामध्ये पूर्ण डॉक्युमेंटेशन तयार केलं आणि त्या बाळाला शासकीय योजनेमध्ये टाकून कोकिलाबेन अंबानी येथे त्यांचा पूर्णपणे इलाज झाला आणि आज ते बाळ डिस्चार्ज होऊन घरी गेलं आहे. आणि याचमध्ये जसं की अशी वेळ जेव्हा आपल्यावर येतं, रुग्णमित्र फाउंडेशनचा हाच एक उद्देश आहे की अशा वेळेस जे काही अडचणीमध्ये असतात त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करून आणि त्यांचं ऑपरेशन कमीत कमी खर्चामध्ये शक्यतोवर शंभर टक्के शासकीय योजनेमध्ये बसून करण्यात येतं आणि त्यामध्ये आपल्याला बऱ्याच जणांचं सहकार्यसुद्धा लागत असतं. त्यामध्ये जसं की आता हा रुग्ण भोकर जिल्ह्यातला असल्यामुळे तिथे तळणकर सर होते आणि तिथे जे आर बी एस केमध्ये कांबळे सरांची पण आपल्याला खूप मदत झाली आणि मुंबईला जी कोकिलाबेन अंबानीची जी टीम आहे त्यामध्ये प्रका आपलं प्रशांत बोबाटे सरांनी खूप त्यांना मदत केली आणि मोहंती सरांच्या पूर्ण टीमने त्या बाळाला व्यवस्थित त्याचे ऑपरेशन करून आणि त्यांचं शासकीय योजनेमध्ये बसून त्या बाळाचं ऑपरेशन झालं आणि हे बाळ आज सुखरूप आपल्या घरी पोहोचलेलं आहे. हा आपल्या सर्वांचा आशीर्वाद आणि आपल्या प्रेमामुळेच आम्ही रुग्णमित्र फाउंडेशन हे काम मागील सहा ते सात वर्षापासून पुसद येथे करत आहे. आणि महाराष्ट्रातील कुठलाही जिल्हा असो आणि कुठलाही पेशंट असो की ज्या बाळाला जन्मजात आजार आहेत, हृदयाचे काही आजार असतील, आपण त्यामध्ये मदत आणि मार्गदर्शन करतो. पण बऱ्याच वेळेस असं काही होतं की ते पेशंट आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही आणि ही माहिती आणि हा देण्याचा उद्देश हाच, कारण की आपल्या पुसद येथीलच एक घटना आहे.
अ, जवळपास एक मला दोन तीन दिवसाआधी एक फोन आला होता. एक छोटासा बच्चू आहे, सहा वर्षाची एक छोटीशी मुलगी होती, तर तिला हृदयाचा प्रॉब्लेम आहे आणि हे पाच ते सहा वर्षापासून आईवडिलांना माहिती होतं. पण अचानक तिची तब्येत खराब झाल्यामुळे मला आपल्या संतोषी माता मंदिराजवळ ते राहतात, त्यांचा मला फोन आला. मी लगेच अ, वेळ न गमावता त्यांच्याकडे पोहोचलो असता बघितलं बाळाची कंडिशन अतिशय क्रिटिकल होती. तर त्यांच्या आईवडिलांना सांगून आपण कागदपत्र, डॉक्युमेंटेशन आणि त्यांच्या एरियामध्ये राहणारे जे काही सहकारी आहे त्यांनी लोकवर्गणी त्यांच्यासाठी जमा केली आणि त्यातून त्या बाळाच्या उपचारासाठी ते प्रयत्न करत होते. पण आजार हा एवढा मोठा होता, कारण की त्या बाळाच्या हार्टमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दोन ते तीन प्रॉब्लेम होते. कारण की शरीराची वाढ झाली होती पण हृदयाची नव्हती झाली. त्यामुळं त्या बाळासाठी गेलो, डॉक्युमेंट तयार केले, मुंबईचे पूर्ण आपण डॉक्युमेंटेशन डॉक्टरांपर्यंत पोहोचवलं होतं. पण आधीच्याच दिवशी रात्री बाळाला हृदयाचा त्रास झाला. रात्री एक वाजता त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं आणि सकाळी तीन वाजता त्या बाळाचा जीव गेलाय. आता ही एक दुर्दैव घटना आहे. जर हा रुग्ण आधी जर रुग्णमित्र फाउंडेशन असेल किंवा कुठल्या आपल्या संपर्कातील व्यक्तींना जर कळलं असतं तर दोन ते तीन दिवसाचा टाइम जरी मिळाला असता तर आज त्या बाळाला आपण ऑपरेशन करून आणलं असतं आणि लागणारा खर्च हा जो काही असेल तो आपण शासकीय योजने माध्यमातून केला असता. पण त्या बाळासंदर्भात जे काही झालं, जे काही घटना घडली, अशी कोणाच्या बाळासोबत घडू नये याचसाठी रुग्णमित्र फाउंडेशन कडून आपल्या पुसदवासियांना एक विनंती आहे की त्यांनी अशा प्रकारचे जे कोणी रुग्ण असतील तर नक्की त्यांच्याशी संपर्क करावा रुग्णमित्र फाउंडेशनशी. आणि जे बाळ हे संतोषी माता मंदिराजवळ जे राहत होतं तर तेथील जे व्यक्ती होते ज्यांनी मला फोन केला, ज्यांनी त्यांच्यासाठी वर्गणी जमा केली होती, त्यातीलच एक आपले मित्र आहेत राहुल भाऊ कुरील, हे आता बाकीचं तुम्हाला सांगतील.
नमस्कार, मी राहुल कुरील. मला जसं क लेकरांचं क प्रॉब्लेम माहीत पडता मी सर्वात पहिले रुग्णमित्र फाउंडेशनचे अध्यक्ष श्री शांतीसागर दादा इंगोले यांना कॉल करता वेळेस त्यांनी पंधरा मिनिटाच्या आतमध्ये आम आमच्यापाशी पोहोचले आणि त्यांनी समोरचं मार्गदर्शन क मार्गदर्शन करत आम्हाला त्यांनी इकोसाठी पाठवलं. त्यांच्या आईवडिलांची एवढी दयनीय अवस्था होती की त्यांच्याकडे एक इकोसाठी सुद्धा फायनान्शियल कंडिशन नव्हती त्यांची. तर आम्ही काही लेकरांनी मिळून आम्ही वर्गणी गोळा केली आणि त्यांना मदत केली. त्याच्यामध्ये सर्वात सिंहाचा वाटा म्हणजे आमचे वै वैभवदादा कंधारे, भीमा कोरेगाव सेनाचे अध्यक्ष आकाशभाऊ बोधने, राहुल ईश्वरलाल कुरील, विजय कुरील, महेश कमलकर व सूरजभाऊ कुरील यांचा सिंहाचा वाटा होता. यामध्ये आम्ही फुल नाही फुलाची पाकळी जमा करून त्या लेकराची मदत केली. पण एक खंत वाटते की त्या बच्चूला आम्ही ब बच वाचवू शकलो नाही. हे एक एक खूप मोठी आम्हाला शोकांतिका वाटते.
म्हणून आपल्या सर्वांना, आपल्या पुसदवासियांना एक अ, कळकळीची रुग्णमित्र फाउंडेशनकडून ही विनंती आहे की आपल्या आजूबाजूला राहणारे कोणी शेजारी असतील, नातेवाईक असेल किंवा आपल्या जवळचे अ, ना- अ, राहणारे जे काही लोक असतील, तर अशा पद्धतीचे जर पेशंट आपल्याकडे असतील किंवा आपल्याला माहीत जरी पडले की अशा पद्धतीचे पेशंट आहे, तरी आपण रुग्णमित्र फाउंडेशनशी संपर्क साधू शकता. माझा नंबर आहे ऐंशी सत्याऐंशी नव्वद अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी. धन्यवाद.
దాడిలేక ఏడవకుండా మీకు చెప్తున్నాను ఇప్పుడు పోతుందా?
ఏం వస్తున్నావే? మనం దవాఖానా కదామా?
ఉజా కావుజాయ్.
దవాఖానా.